तो तरी कवर काढायचं नाही कवर.
काय करता?
अरे माल केला बाबा आताच आंघोळ करायला.
चिवडा भाजी.
हा.
कुठे मला उघडा काय केलं तू?
अरे तुम्हाला चांगली ऑफर आणली रे मी, तुमच्या दोघाला कळना गेलंय.
काय देशी असं. नाही, आम्हाला कष्ट करूनच खायचे बाबा, हरामचं नका आम्हाला.
अरे बाबा, हे हरामाचं काय नाही दादा.
नका नका बाबा, लोकांचे मुंडके मोडून नाही झालं.
इतकी भारी ऑफर आली म्हणल्यावर तुम्ही विचार करू नका.
नका बाबा, लोकांचे
महिन्याला हे लाख रुपये, महिन्याला हे
चहा बनवून दाखव, काय काय बनवलं त्याला दाखव. थांब दाखव.
लोकांचे मुंडके मोडून नका बाबा.
तो लाख रुपये आणि हे लाख रुपये.
तोच कमी राहील लाख रुपये.
हां, काय केलंय तुम्ही नेमकं बघून चला मग.
तो काय कर माहिती आहे का लागे?
हं.
जरा काम धंदा कर जरा काहीतरी, माहिती आहे का?
करायचं ना काम दादा.
काय कसला अरे लोकांची मुलगी मोडायची बास करतो, माहिती आहे का?
आता मी
हा,
काम म्हणजे असं करणार आहे, आता दक्षिण आफ्रिकेमध्ये जाणार आहे मी.
काय आला?
लोकांचं नका बाबा आपल्याला.
तिथं हत्ती पुरायला, तिथं हत्ती हत्ती मरते तिथं.
चल तू काय.
हत्ती पुरा.
हम्म.
हत्ती पुरा चालला ह्यो.
तिथं हत्ती मरते सारखं. 5,000 रुपयाला एक हत्ती पुरायचा.
तो पुरणार भाई.
यायचं का तुला?
तोच जा.
चल ना तू.
त्याला त्याला पुरते तिकडे जा.
रोजचे 3 हत्ती तर पुरले का? 15,000 रुपये तुला खाऊन पिऊन.
नाही बाबा, तूच पोर हत्ती पोर, अजून काय पुरायचे ते पोर.
तोच कमी.
हं, काय चालू काय केलं तो हे?
हे बघ ना बाबा, हे माल केला का आता.
हे काय शेव?
ही शेव केली, ती पपडी केली, तिकडं गुढी शेव केली ही.
हं.
हे आहे.
मग गुढी शेव कसली?
कच्ची आहे न कसली.
आणि तिला तळलं नाही का?
कलर आता उद्या.
कलर उद्या हरायचा का तिला?
हा, पाकात उद्या टाकायची बालुशाही ते.
हम्म.
काय भट्टी घाल्या भट्टी त्याला.
हे अजून ताजी भट्टीनं बघ ना, घाला घाला भट्टी.
अरे मग हे इतकं ऐक इकडे, एवढं जे तुम्ही जे करायला लागलात ना हे हे तुम्हाला करायची गरज नाही रे.
हा. हम्म.
1 लाख रुपये महिन्याला तुम्हाला मी कमवून देतो रे.
नका बाबा, तुझे लाख रुपये आम्हाला नगा, आम्हाला तिघं नगन दोघं नगा बाबा, आमचं हेच
फक्त तिघं जण खाली जोडायचे.
त्याला घे तिकडे, त्याला घे तो.
बरं कष्टाचं.
काय म्हणणार तू सांग बरं.
ह्याला टाकलं भट्टीमध्ये वड.
इथं नाही कोणी, ये बरं इकडे.
म्हणजे
काय? हा, ये तो अलीकडे, ये इकडे, इकडे, अलीकडे ये तो अलीकडे ये.
हा, काय लावलं रे तो अवघा चार चार वेळेस.
अरे तुम्हाला काय डोके काय बधीर झालेत का काय रे?
आमचे बधीरच राहू दे बाबा, नगा आम्हाला हरामचं नाही पाहिजे म्हणलं ना तुला.
अरे ह्यात हरामाचं काय?
हा,
नगा आम्हाला, आम्हाला आमचं हेच बरं कष्टाचंच बरं.
लाक्या तुझा रोग पोर, माहिती आहे का?
अरे अरे किती चांगली ऑफर आणली तुमच्यासाठी खास.
बरं दे.
नगा आम्हाला
तुझी तो ऑफर तुला तुझं राहू दे.
हे असली ऑफर पुन्हा तुम्हाला कधी भेटणार नाही रे.
ऑफर जाऊन दे तुला, तुलाच राहू दे ऑफर. तुला शेव न्यायची गरम काही.
बरं जाऊ दे, शुक्रवार आहे आज, ते काय करायचं?
हा, माझ्याकडे नाही काय बाबा, काय माझ्याकडे नाही इकडे.
होय रे.
तुला शेव न्यायची का?
हो दे ना. शुक्रवारचं काय करायचं इकडे?
शुक्रवार काय दरच वेळेस येतोय शुक्रवार, त्याला काय नवीन आहे का?
आज शुक्रवार आहे ना.
होय.
हो, आपली गरम गरम शेव आहे, शेवनी भाजी बिजी करायला तुला.
हे काय कर, शेवभाजी कर.
शेव उगं थोडी दे.
दे त्याला पीठ मागायला थोडीशी, जाऊ दे.
आज आहे शुक्रवार.
मागत कधी आला सकाळ.
अरे 5 स्टारमध्ये जेवतो मी रोज.
हा, हे
फाईव्ह स्टार मध्ये, फाईव्ह स्टार मध्ये हे आयटम भेटतो.
तुमचं काय रे? हे पत्र्याचे घर आहे, हे पत्र्याचं घर आहे तुमचं हे.
ए असू दे, आमचं पत्र्याचंच आम्हाला बाद झालं.
हा,
अरे लय झाली, अरे बघ ना.
पत्र्याचं घर आहे बेटा तुमचं.
हे फाईव्ह स्टार मध्ये असलं भेटत काय?
अरे 5 स्टार हॉटेलमध्ये रोज जेवतोय मी, 1500 रुपये बिल होतं माझं फक्त एकट्याचं.
हा, होऊन दे, होऊन दे बाबा, होऊन दे.
तुमचं महिन्याचं नसेल तेवढं.
आमचं महिन्याचं नाही, वर्षाचं बिल होऊन दे आमचं तेवढं.
मग हे कशामुळे झालंय? नेटवर्क मार्केटिंगमुळे झालंय सगळं.
त्याला फुकट शेव नका, त्याला नका, हे बघ.
हा, असू दे पाहिजे. ही शेव न्या, शेवभाजी कर.
हे चालला फुकट.
आज आहे शुक्रवार, हे जे खर शेवभाजी आता होणार आहे श्रावण चालू.
हम्म.
तो काय असलं मटण भेटण्याचं नादी लावू नको आम्हाला.
बर बर बर.
आम्ही एक श्रावणाची एक महिनाभर खात नाही.
बर.
श्रावण झाल्यावर पुन्हा गणपती पडोस तर खात नाही.
तुला वाटत नाही की ही तुझी मागची महागुंची बनेल फाटली?
फाटू दे बाबा आमची.
तिथं 1 लाख रुपयाची बनेल पाहिजे अंगात.
नाही, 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 लाख रुपयाची नाही पाहिजे आम्हाला, हे 100 रुपयाचीच बनेल पाहिजे.
नाही, मग तुम्ही श्रीमंत होऊ शकत.
नाही ना, आम्हाला
तुमच्या नादी लागून उपयोगच नाही, जाऊ दे.
अरे आम्हाला व्हायचं.
तुला व्हायचं का रे? नाही.
नाही खरं नाही.
आम्हाला
सोन्याची बनेल घाल.
अरे सोन्याची बनेल घालशील रे तू बाळ्या, ऐक माझं.
अरे तुलाच राहू दे सोन्याची.
बाळ्या.
नका, हेच बरं आहे आम्हाला.
सोन्याची चड्डी आणि सोन्याचे तू बनेल घालशील.
ह्या बनेलमध्ये, फाटक्या बनेलमध्ये आणि मळक्या बनेल झोप लय चांगली ती. ते सोन्याची बनेल तुलाच राहू दे रास्ता.
यायचं का? यायचं का?
चला यायचं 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 यायचं. चला चला.